नमस्कार मैत्रिणींनो, आज मी बनवणार आहे गिलक्याची भाजी शिरेल दोडक्यांची. त्यासाठी आपण कढई गरम करून घेतली आहे. आता आपण यात तेल टाकू. आता तेल चांगलं आपण गरम होऊ देऊ. मग आपण यात टाकू जिरं मोहरी. जिरं मोहरी तडतडली की मग हिंग. मग आपण टाकू कढीपत्ता आणि मिरची आणि लसण. आता आपलं लसण ते चांगलं लाल झालं आहे. आता आपण यात तिखट टाकूया एक चमच, अर्धा चमच अजून थोडीशी हळद. आपण यात आता हे जे गिलके धुवून घेतले हे टाकूया. आता आपण गॅस मोठाच राहू देऊ, थोडं हलवून घेऊ. आता एक पाच मिनटं आपण याला असंच होऊ देऊ.
तर आता आपली भाजी अशी दिसते आहे. साधारण दीड ते दोन मिनटं शिजवल्यानंतर आपण इथे नीट हलवून मिक्स करून घेणार आहोत. तर आता आपण इथे हे दोडके शिजण्यापर्यंत आपण शिजवून घेणार आहोत या भाजीला.
आता आपली ही भाजी तीन चार मिनटं झाली शिजली आहे. आता आपण यात मीठ टाकू. आणि मी याच्यात झाकण ठेवलेलंच नाही आहे, कारण मग झाकण ठेवलं की त्याला पाणी सुटतं, असेही पाणी सुटते गिलकी. मग आता हे मीठ टाकलं याच्यात. आता आपण मीठ टाकून हलवून घेऊ. आणि गॅस भाजी फुल गॅसवरच आहे, कारण तिला आपल्याला कोरडी करायची आहे. आता ही भाजी होते, आपण यात कोथिंबीर टाकून घेऊ. आता हिला आणखीन दोन मिनटं आपल्याला होऊ द्यावी लागेल तेल सुटेस तोपर्यंत. मी हिला फुल गॅसवर एक दोन मिनटं आणखीन शिजू देते. आता ही आपली भाजी झालेली आहे, बघू शकता तुम्ही.
आता आपली भाजी झालेली आहे, बघू शकता तुम्ही.